तर मग मित्रांनो आता इथं आपला ब्लॉग जो आहे तो स्टार्टिंग होत आहे आणि <clears throat> आज सकाळी लवकर आलो होतो. आता सकाळचे आठ वाजलेले ते समाधा आहे आणि हो आहे प्रदीपदा. प्रदीपदाना मी दुकानात गाडी भरलेली आहे. इथं गाडी बघू शकता खूप मोठी भरलेली आहे. टियानं टाकलेली त्या टिया आहे मित्रांनो दुसऱ्या पेजा. इकडे बघू शकता इकडे नीट आहे. अजून इकडे एक अजून एक गाडी आम्ही आणणार आहे घराकडे. इकडे गाय चरत आहे आणि प्रदीपदा जी आहे ते गाडी बांधून राहिला आहे.
तर मग मित्रांनो आता आपण आपल्या मंजिलवर चाललेलो आहे. इकडे बघू शकता तुम्ही टिया नेणं चालू आहे आमच्या शेतामध्ये. डब्बे आमच्याजवळ आहे. आज शुक्रवार आहे ना, त्याच्यामुळे आज लवकर जायचं आहे थोडं, जेणेकरून आज <clears throat> टिया खोसणं आहे बहुतेक आणि मिरची पण चालू करायची आहे.
बघू शकता तुम्ही टिया खाली पडायला लागल्यात
काय करणार.
तर मग मित्रांनो आपण आता गाडी भरून निघलेलो आहे रस्त्या रस्त्यानं. बघू शकता टिया किती असा इकडं पडायला आलेला आहे. सूर्यदेवता जे आहेत आता वर गेलेले. सकाळचा टाइम झालेला आहे मित्रांनो, साडे दहा वाजलेले आहेत. आता आपल्याला अर्जंटमध्ये जायचं आहे आणि शेतामध्ये जाऊन करायचं आहे मित्रांनो जेवण. अर्ध्या मधात घालतो मित्रांनो. आपण रस्ता बघू शकता किती खराब आहे इथं इथं आणि आपण आता चाललेलो आहे मित्रांनो. या रस्ता बघू शकता तुम्ही किती असा अवघड झालेला आहे आपल्याला जायला. खूप असे बोरं गिरं पडलेले आणि त्याच्याहून गाडी चाललेली आहे खूप जास्त मोठ्यानं. आणि आता इकडे बघू शकता किती छानपैकी इथं गाडी आम्ही अर्ध्या मध्ये खालच्या खोलीवर आलतो. इथं बी शेत आहे मित्रांनो, नेटा गिटा इथं बी आहे. आणि आपण आता इकडे जाणार आहे मित्रांनो मस्तपैकी. इकडे बघू शकता गाडीचं चाक
इकडून या कोपऱ्यातून गाडी.
चल चल बैला किती चढ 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 मित्रांनो, चल ढे इथं लय मोठ्या गाड्या मित्रांनो चढत नाही, त्याच्यामुळे इथं चढते गाडी मित्रांनो.
चल ढे रे.
बघू शकता तुम्ही आता चाललेलो आहे आणि टिया घेऊन आता, जेणेकरून आम्हाला रोज रोज टिया नाही पडणार नाही नाही त्याच्यामुळे.
हो. हम्म. अरे त्यातला एकच बैल ताकद लावतो ना.
रस्ता बघू शकता मित्रांनो, खूप खतरनाक रस्ता आहे. आपले रोडच होईना तर हे रस्ता काय होणार आहे ढाकात. इथं चालले मित्रांनो आपले जीवन जेवण बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपण ते तिथं करून राहिलेलो आहे.
तुला घेतलं म्हणलं मी त्याच्यात तिकडं मर उलट जा तिकडं. हे फक्त डब्बे डब्बे काढू लागलो त्याच्यात आठवण भाऊ.
इकडे बघू शकता सगळ्याचे डब्बे.
कशी तुम्ही नको काढू आता.
गणेशदा, समादा आहे, प्रदीपदा आहे, उमरे आहे, आयान, Vinayak.
अरे
आम्ही सगळे इथे जेवण करून राहिलो आहे. ठेसा ठेसा खाऊन राहिलो. इकडं बघू शकता आता जेवण गिवणं करून झालेले होते आता आमचे. बैलगाडी झोपून गिपून आम्ही चाललेलो होतो डबल टिया आणायला. बैलगाडीमध्ये येंगू या पटकन आणि चला चला प्रदीपदा.
चल भाऊ.
लोक करून ठेवले डबल कोण खायला लागले रे.
इकडं पूर्ण नेट आहे मित्रांनो, खूप नेट आहे इकडं. गाडी लावून दिली आम्ही. चला मित्रांनो जाऊया आता घराकडे, कारण की आपल्याला आणायचे आहे.
तर मग मित्रांनो आमच्या इथे टिया टाकणं चालू आहे. इकडे बघू शकता तुम्ही, झाल्या आता टिया टाकणं.
एन्जॉय तो बिलकुल भी नहीं, हमारी लाईफ झंड हो गई भैया. तो चलिए, तर मग चला मित्रांनो, जाऊया आता इथून शेतामध्ये. शेतामध्ये जाऊन करूया काहीतरी कामे. भेटू तुम्हाला शेतामध्ये. मग मित्रांनो, इथं आपली आता गाडी भरणं चालू आहे. तुम्ही बघू शकता, प्रदीपदा दुसरी गाडी भरून राहिलेला आहे. दुसऱ्या गाडीत आपलं टिया बी नेणं चाललेलं आहे. आणि इकडं आम्ही आज शेतामध्ये चाललेलो आहे कामाला. तर आम्हाला आता टियाच नेऊन टाकायचे आहे. तिथे जाऊन पाहायला लागेल काय काम करायचं आहे काय नाही. तर इकडे बघू शकता, खूप छान मजा येऊन राहिली. इकडे बघू शकता, आपली गाडी आता भरून निघलेली आहे. मित्रांनो, जाऊया आता रस्त्या रस्त्यानं. मित्रांनो, रस्त्याने गाडी बघू शकतो किती असं उबड खाबड उबड खाबड रस्ता. इकडं आता चढ उतार रस्त्यांना जातच होतो की तुम्हाला दिसत असेल इकडे झाडं झुडपं किती आहे. तर दुसरी गाडी नेताना खूप त्रास असा इथं होत आहे आम्हाला. बैलाला पण खूप सारा त्रास इथं होऊन राहिलेला आहे मित्रांनो वडायला. चला मित्रांनो, आपण आणली इथे गाडी बैलाने इकडं टाकू राहिलो आपण आता टिया खाली. खूप छान इथं मजा जी आहे ती इथे येऊन राहिली.
बा- बाजारात येऊन बघू शकता किती उशीर झालेला आहे मित्रांनो मला. इथं मला कपडे घेतले आज, अं, खूप एन्जॉयमेंट झाली आपली इथं. तर मित्रांनो, जाऊया घराकडे.